झोळ सर.
आज कोर्टी या गावामध्ये आपण आजची सत्कार मूर्ती तुषारजी धुमाळ यांना एम पी एस सी मध्ये तेहतीसाव्या रँकवरती सहाय्यक वनरक्षक वनसंरक्षक ए सी एफ क्लास वनची पोस्ट जी मिळालेली त्या सत्कारासाठी उपस्थित आहोत. या सत्कारासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाषाबा गुळवे, आमचे मित्र तसेच आदरणीय जयवंतराव जगतापांचे चिरंजीव, त्याचबरोबर आत्ताच आपल्यामधून आपलं मनोगत व्यक्त करून गेलेल्या सविताराजे भोसले, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य कानगुडे यांना कानगुडे साहेब, तसेच या पश्चिम भागातून आलेले सर्वच मान्यवर, आमचे मित्र गुळवे डॉक्टर असतील, दुरंदे डॉक्टर असतील, सुहासजी गलांडे असतील, लकडे नाना असतील, तर बरेचसे सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी तुषारजींचं या ठिकाणी माझ्या दत्तकला शिक्षण संस्थेतर्फे, झोळ कुटुंबियांतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. आज तुम्ही पाहताय की स्पर्धा एवढी वाढलेली आहे, या स्पर्धेमध्ये टिकणं आणि पद मिळवणं एवढं सोपं नाहीये. आज एमपीएससीचा जर आपण सर्वे केला तर त्याचा सक्सेस रेट हा पॉईंट थर्टी फोर पर्सेंट आहे. म्हणजे एक हजार मुलं जर एमपीएससी युपीएससी करत असतील तर त्याच्यामध्ये तीन ते चारच मुलांना संधी मिळणार आहे. मग एवढी तीव्र स्पर्धा असताना त्याच्यामधून पद मिळवणं एवढं सोपं नाही. आणि हे पद जे तुषारजींनी मिळवलेले त्याच्यामध्ये त्यांचं स्वतःचं कष्ट आहे, त्याचबरोबर त्यांच्या आईवडिलांचे संस्कार जे त्यांच्यावरती झाले त्याच्यामुळेच त्यांना हे शक्य झालेलं आहे. आणि आता मी त्यांना विचारलं त्यांचं ग्रॅज्युएशन कुठल्या फॅकल्टीमध्ये आहे, तर ते इंजिनिअरिंग मधून त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. आज तुम्ही बघताय की काळानुरूप शिक्षण पद्धतीमध्ये बदल होत आहेत आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार सुद्धा केंद्र सरकार, राज्य सरकार बरेचसे बदल करतंय. मग आज कुठलं शिक्षण घेणं गरजेचं आहे तर आपण म्हणतो जे व्यावसायिक शिक्षण, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, आर्किटेक्चर असेल, तुमचे एमबीबीएस, बीएमएस, फिजिओथेरपी असे व्यावसायिक अभ्यासक्रम भरपूर आहेत. आज तुम्ही बघितलं एमपीएससी युपीएससी मध्ये जर सक्सेस रेट पाहिला तर व्यावसायिक अभ्यासक्रमामधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे.
आणि आज आपल्या खेडेगावामध्ये सुद्धा ज्याला आपण आधुनिक शिक्षण म्हणतो ते शिक्षणाची सोय बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न त्या त्या भागातील प्रतिनिधी असतील किंवा सामाजिक कार्य करणारी मंडळी असतील ते करतायत. आज आपण या ठिकाणी ज्या प्रांगणात आहोत तिथं डॉक्टर अमोल दुरंदे साहेबांनी जे हे शाळा उभा केली आहे त्या परिसरातील मुलांना आधुनिक शिक्षण मिळावं, इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळावं, त्यामुळे ही संस्था या ठिकाणी झाली. त्याचं योगदान निश्चितच खूप मोठं आहे. या परिसरातील मुलांची इंग्रजी माध्यमाची सोय शिकण्याची या ठिकाणी झालेली आहे. कुठल्याही ग्रामीण भागामध्ये, शहरा भागामध्ये सर्व सोय असते, शिक्षणाची सोय असते, आरोग्याची सोय असतात, पण ग्रामीण भागामध्ये आरोग्याची आणि शिक्षणाची जे सोय करतील खरंच त्यांना त्यांना समाजसेवक म्हटलं पाहिजे. कारण आज आपण बघतोय सगळ्या गोष्टीची ओढाचढ लागलेली आहे, पण कोणी शाळा काढणाऱ्यांची संख्या किती, हॉस्पिटल काढणाऱ्यांची संख्या किती ग्रामीण भागामध्ये म्हणतोय, ही संख्या वाढली पाहिजे. कारण स्थानिकांना त्यांच्या घराजवळ शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. राज्य सरकार प्रयत्न करतंय. जरी माझी शैक्षणिक संस्था शंभर टक्के विनाअनुदानित असली तरी तिथे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्याला शासन शिष्यवृत्ती देत आहे. शासनाने मागच्या वर्षी एक खूप चांगला निर्णय घेतला ज्याच्यामध्ये मुलींना पूर्णपणे मोफत शिक्षण केलेलं आहे, ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग, फार्मसी, तुमच्या मेडिकल सारखे अभ्यासक्रम ज्याच्यामध्ये लाखो रुपयांची फी असते ती सर्व फी शासन भरते. हा एक चांगला निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि मला सांगायला इथं आनंद वाटतोय की पूर्ण भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे असं आहे की जे सर्वात जास्त शिष्यवृत्ती देणारं हे आपलं राज्य आहे. सर्वच घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. आणि त्याचबरोबर कुठल्याही गोष्ट आपण म्हणतो, मी जसं म्हटलं की व्यावसायिक शिक्षणाशिवाय पर्याय नाही, मग ते शिक्षण सामान्य कुटुंबापर्यंत, गरिबापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याला शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे. त्याच्यात सगळ्याच अभ्यासक्रमाला मिळाले पाहिजे. फक्त जातीनिहाय शिष्यवृत्ती देऊन उपयोग नाही, तर त्यांना अभ्यासक्रम पण मिळाले पाहिजे. आणि जर खरंच त्याला शिकवायचं असेल तर त्याच्या राहण्यासाठी सुद्धा सोय शासनाने केलेली आहे. तुम्हाला सांगतो, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी त्यांना वसतिगृह भत्त्याच्या माध्यमातून सुद्धा शासन आज पैसे देत आहे. मोठ्या शहरामध्ये साठ हजार रुपये देत आहे, छोट्या शहरामध्ये चाळीस हजार रुपये देत आहे. पंजाबराव डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह भत्त्याच्या माध्यमातून खुल्या वर्गातल्या मुलांना, एसीबीसीच्या मुलांना संधी मिळते आणि बाकीचे स्वधार, स्वयं अशा बऱ्याचशा योजना शासनाने राबवलेल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातल्या पालकांना माझी एवढंच विनंती राहील की आपण फक्त मुलांना शिकवण्याचं काम करायचंय, बाकी सरकारने बऱ्यापैकी जबाबदारी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची घेतलेली आहे. आणि आता जसं मी सांगितलं, त्यांचं इंजिनिअरिंग मधून शिक्षण झालेलं आहे. इंजिनियर डॉक्टरांची संख्या एमपीएससी युपीएससी मध्ये खूप वाढत चाललेली आहे.
त्यामुळे इथून पुढं मी एवढंच सांगेल, मी कुठेही जाईल त्यावेळेस शिक्षणाविषयीच बोलत असतो, कारण या देशाला बदलायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय राहिलेला नाही. जे महात्मा फुलेंनी पंधरा अठराशे पन्नासच्या साली त्यावेळेस, म्हणजे जो त्याला तर किती वर्ष झाली बघा, शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे त्यांनी सांगितलं आणि ते पण वाक्य आता लागू आहे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. पण त्याच्यामध्ये एवढंच सांगेल की त्याच्यामध्ये फक्त आता आता जे पारंपरिक शिक्षण आहे त्याच्याऐवजी व्यावसायिक शिक्षणाशिवाय पर्याय नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. जाता जाता पुन्हा एकदा माझ्या जोळ कुटुंबिया जोळ कुटुंबियांकडून, दत्तकला शिक्षण संस्थेकडून तुषारजी धुमाळ यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. तसेच तुषारजींना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण. आता या ठिकाणी पुन्हा अजून प्रतीक धुमाळ यांची इंडियन आर्मीमध्ये निवड झालेली आहे, त्यांचं सुद्धा मी दत्तकला शिक्षण संस्थेतर्फे, जोळ कुटुंबियांतर्फे, तुमच्या गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा सदिच्छा दिल्यात. यानंतर करमाळा नगरीचे दमदार लोकप्रिय आमदार, माजी आमदार आदरणीय जयवंतरावजी.